नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आज आपण anganwadi mukhyasevika भरती 2024 यावरील तांत्रिक प्रश्नाचा सराव घेणार आहोत. तुम्हाला माहीत आहे, परीक्षा जवळ येते आहे. परीक्षेच्या तारखा कधीही डिक्लेअर होऊ शकतात. त्यामुळे आपण काय तांत्रिकचे स्वतंत्र प्रश्नसंच या ठिकाणी तयार करतो आहे आणि निश्चितपणे याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. बघा, पहिला प्रश्न काय विचारलेला आहे बघा, मानवी शरीरात हिमोग्लोबिन हे कशाचं कार्य करतं? चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि काय विचारले, मानवी शरीरात हिमोग्लोबिन हे कशाचं कार्य करतं? पर्याय काय आहेत बघा, लोह तयार करतं, त्यानंतर जीवाणूंचा नाश करतं, त्यानंतर ऑक्सिजनचं वहन करतं आणि त्यानंतर यापैकी नाही. तर बघा, मानवी शरीरामध्ये जे काही हिमोग्लोबिन असतं ना, ते काय करत असतं, आपल्या शरीरामध्ये जो ऑक्सिजन आहे त्या ऑक्सिजनचं काय करतं, ते वहन करण्याचं काम करतं. काय करतं, शरीरामध्ये ऑक्सिजन वहन करण्याचं कार्य करत असतं. आणि या हिमोग्लोबिनमध्ये काय असतं पहा, तर लोह असतं. सर्वसाधारण पुरुषामध्ये जर पाहिलं तर ते किती असतं, 13.5 ते 17.5 एवढं असतं, लक्षात असो. आणि हे जे हिमोग्लोबिनचं प्रमाण आणि स्त्रियांच्या बाबतीत जर विचार केला तर त्याचं प्रमाण असतं 12.5 ते 15.5 एवढं असतं. आणि ते कशामध्ये मोजलं जातं, तर डेसिलिटरमध्ये मोजलं जातं. त्यानंतर खूप सारी माहिती आहे, ती आपण पुढे काय कव्हर करणारच आहोत. जे अतिशय महत्त्वाचं आहे ते आपण या ठिकाणी काय करणार आहोत, कव्हर करत आहोत. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक थोडीशी सूचना देतोय. जर मित्रांनो तुम्ही ICDS विभागाच्या अंतर्गत तयारी करत असाल तर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन म्हणजे 80 गुणाची जर तुम्हाला परफेक्ट तयारी करायची असेल तर TCS पॅटर्ननुसार anganwadi mukhyasevika Paryavekshika तांत्रिक डायरी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक बुक डेपोमध्ये देखील तुम्ही ही डायरी परचेस करू शकता. TCS पॅटर्ननुसार यामध्ये 80 गुणाची तुमची परफेक्ट तयारी होणार आहे. एकाच पुस्तकाच्या माध्यमातून यामध्ये तुम्हाला एकात्मिक बाल विकास सेवा योजना, कायदे, योजना, पोषण अभियान, त्यानंतर संगणक या घटकाची तुमची काय परिपूर्ण तयारी होणार आहे. जर तुम्हाला ऑनलाईन पुस्तक मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला काय लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून हे पुस्तक बाय करू शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टॉलवरून विजयपथ पब्लिकेशन Anganwadi Mukhyasevika Paryavekshika तांत्रिक डायरी हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. अचूक गुणकारी असणारे या शब्दसमूहाचा शब्द कोणता? काय? अचूक गुणकारी असणारे या शब्दाचा शब्दसमूह विचारला तुम्हाला, तर त्याला म्हणतात रामबाण उपाय. काय पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? रामबाण दिले, मदन बाण दिले, सनातनी दिलेले आणि मधुकरी दिले. तर त्यासाठी योग्य शब्द कोणता आहे? रामबाण. काय या मराठी व्याकरणाचा आहे. आपण एक एक प्रश्न कव्हर करत जाऊयात, म्हणजे काय जे महत्त्वाचे आहे ते सुद्धा आपले रिपीट होतील आणि सगळं जे सिलेबस आहे तो कव्हर होण्यास काय होईल, मदतसुद्धा होईल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. वस्तूची वास्तव प्रतिमा तयार करणे हे डोळ्याच्या कोणत्या भागाचे कार्य आहे? काय आहे? वस्तूची वास्तव प्रतिमा तयार करणे हे डोळ्याच्या कोणत्या भागाचं कार्य आहे? थोडाफार विज्ञानाचा सुद्धा तुम्हाला अभ्यास असण्याची गरज आहे. वस्तूची वास्तव प्रतिमा हे जे आहे ते डोळ्याचा कोणता भाग की जो वास्तव प्रतिमा तयार करण्याचं काम करतो, तर ते असतं बघा भिंग. पर्यायामध्ये तुम्हाला दिलेलं असेल ते काय आहे? भिंग आहे, लक्षात असू द्या. आणि या भिंगाला एक दुसरं सुद्धा नाव आहे, काय? दृष्टीपटल म्हणते त्याला. काय म्हणते? दृष्टीपटल. ह्या नावाने सुद्धा ते काय होतं, ओळखलं जातं. तर काय करा, व्हिडिओ चालू असताना एक वही आणि पेन जवळ घेऊन बसा, कारण अशा काही गोष्टी मी विश्लेषणाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो प्रश्नाच्या व्यतिरिक्त, तर त्या काय करा, नोट डाऊन करत चला, तुम्हाला रिव्हिजन करता येईल त्यावर. ते भिंग आहे आणि या भिंगाला दुसरं नाव काय आहे? दृष्टीपटल आहे. आणि डोळ्याच्या सर्वात बाहेरचा जो थर आहे त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला पारपटल किंवा त्याला आपल्या डोळ्याचं संरक्षकसुद्धा आपण म्हणतो. आणि हे जे दृष्टीपटल आहे हे वास्तव प्रतिमा निर्माण करून आपल्या मज्जातंतूमार्फत काय करतं, मेंदूला संदेश देण्याचं काम करतं. लक्षात असू द्या, लिहून ठेवा, महत्त्वाची माहिती आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत सध्या? काय विचारले तुम्हाला? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? आता सध्याला लक्षात ठेवायचं, याच्यावर सुद्धा काय प्रश्न हमखास दिसेल. तर त्यांचं नाव काय आहे बघा, संजीव खन्ना. यांची जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी काय झाली, निवड केली गेली आहे. संजीव खन्ना हे कितवे असणार आहेत हे सुद्धा लक्षात असू द्या, तर ते 51वे असणार आहेत. याच्यापूर्वी जे होते ते कोण होते? DY Chandrachud होते. ते कितवे होते? तर 50वे होते. आणि हे 51, तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, हे प्रश्न कसा आहे, करंटशी निगडीत आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा कोणी लिहिले? बघा, राजा बडे, श्रीनिवास साबळे, शाहीर साबळे, अण्णाभाऊ साठे यापैकी गर्जा महाराष्ट्र माझा हे जे राज्यगीत आहे महाराष्ट्राचे कोणी लिहिलेलं आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. लिहिलेलं तर राजा बडे यांनी लिहिलं. कोणी लिहिले? पर्याय नंबर 1 राजा बडे यांनी लिहिलेलं आहे. आणि या गीताला संगीत कोणी दिलं असा जर प्रश्न तुम्हाला आला, या गीताला संगीत कोणी दिलं तर ते संगीत दिलेलं बघा श्रीनिवास साबळे यांनी दिलेलं. आणि या गीताचं गायन कोणी केलं असा जर प्रश्न पडला तर त्याचं उत्तर आहे शाहीर साबळे यांनी काय केले, या गीताचं गायन केलेलं आहे. आणि काही डाऊट असतील तर अवश्य कमेंट करा. या व्हिडिओमधून तुम्हाला जेवढे प्रश्नाचे उत्तर देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात महात्मा फुलेंनी सर्वात पहिले वसतिगृह कधी स्थापन केले? महाराष्ट्रामध्ये महात्मा फुलेंनी सर्वात पहिलं वसतिगृह कधी स्थापन केलं? इसवी सन तुम्हाला विचारलेले. बघा, आता वसतिगृहाचा इतिहास तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम कधीपासून काय काय झालं हे सगळं माहीत असू द्या. आता महाराष्ट्रातील पहिलं वसतिगृह जे आहे ते महात्मा फुलेंनी चालू केलं. आपण अगोदरसुद्धा पाहिलं होतं, पण ते स्वातंत्र्यानंतरचं पाहिलं होतं. पण स्वातंत्र्याच्या पूर्वी जे आहे ते 1855मध्ये हे काय केलं, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलं. लक्षात असू द्या. आणि हे जे आहे तर त्याचं नाव काय होतं, लक्षात असू द्या, सत्यज्ञान ब्राह्मण विद्यालय. काय नाव होतं वसतिगृहाचं? सत्यज्ञान ब्राह्मण विद्यालय असं होतं. ते स्थापन करण्यात आलेलं पहिलं वसतिगृह आपल्या महाराष्ट्रातलं आहे. आणि त्यानंतर ब्रिटिश काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये वसतिगृहाची सुरुवात झालेली आहे. आणि आपण अगोदर खूप सारे प्रश्न कव्हर केलेले आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक व्यवस्थित सगळे भाग पाहून घ्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी दिवस आणि रात्र समान कोणत्या दिवशी असते? पर्याय तुम्हाला दिलेली चार आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. खालीलपैकी दिवस आणि रात्र समान कोणत्या दिवशी असतो? आपल्या भारतामध्ये म्हणा किंवा जगामध्ये म्हणा, कोणता दिवस असतो? तर 21 मार्च, पर्याय नंबर 2. 21 मार्चला काय होतं, दिवस आणि रात्र समान असते. आणि अजून एक दिवस असतो सेम, म्हणजे 22 किंवा 23 सप्टेंबर. हे दोन ऑप्शन जर म्हणजे 22 आणि 23 सप्टेंबर किंवा 21 मार्च या दिवस आणि रात्र समान असते. सर्वात मोठी रात्र लक्षात ठेवा, कधी असते सर्वात मोठी रात्र? सर्वात मोठी रात्र जर विचार केला तर सर्वात मोठी रात्र असते 22 डिसेंबरला. कधी असते? 22 डिसेंबरला. आणि सर्वात मोठा दिवस असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. सर्वात मोठा दिवस कधी असतो? तो असतो 21 जूनला. आणि हा जो 21 जून आहे तो काय आहे? योगा दिवस आहे. योगा डे म्हणून आपण त्याला काय करतो, साजरा केला जातो.
ही सर्व अतिरिक्त माहिती सांगण्याचं कारण काय? छोट्या प्रश्नामध्ये तुमची अतिशय चांगली दर्जेदार तयारी व्हावी म्हणून ही मी काय करतो, अशी माहिती तुम्हाला सांगत असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोण सत्यार्थ प्रकाश पुस्तकाचे लेखक कोण आहेत? खालीलपैकी सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक कोण आहे? म्हणजे सत्यार्थ प्रकाश नावाचं पुस्तक कोणी लिहिलं? तर सत्यार्थ प्रकाश नावाचं जे पुस्तक आहे ते स्वामी दयानंद सरस्वती यांचं हे पुस्तक आहे. जवळपास त्यांनी खूप सारं महत्त्वाचं कार्य केलेलं आहे, परंतु परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं नेमकं काय आहे तर लक्षात असू द्या. त्यांनी काय केलं? आर्य समाजाची स्थापना केलेली. आता आर्य समाज एक आहे, आर्य महिला समाज एक आहे. आपण आर्य महिला समाज याबद्दल पाहिलं. आर्य समाज कोणी स्थापन केला? स्वामी दयानंद सरस्वती. त्याबरोबर स्वामी विवेकानंदाने कोणता समाज स्थापन केलेला आहे किंवा कोणतं मिशन स्थापन केलेलं आहे? तर स्वामी विवेकानंदाचं आहे रामकृष्ण मिशन. लक्षात असू द्या. महात्मा फुले यांनी काय केलेलं आहे? सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आणि जे गोपाळ हरी देशमुख आहेत यांचं कार्यसुद्धा आपण पुढं पाहूया. स्वामी दयानंद सरस्वती यांनी जो आर्य समाज स्थापन केला या समाजाचं नेमकं ब्रीदवाक्य काय होतं असा प्रश्नसुद्धा तुम्हाला विचारला जातो. तर ब्रीदवाक्य काय होतं? वेदाकडे परत चला. वेदाकडे परत चला हे डीपमध्ये सांगण्याचं कारण तुम्हाला प्रश्न असा सुद्धा पडतो की वेदाकडे परत चला हे कोणत्या समाजाचं ब्रीदवाक्य होतं? बहुतेक परीक्षेमध्ये अशा समाजावर प्रश्न पडत असतात, म्हणून तुम्हाला सांगतो. सत्यशोधक समाज, त्यानंतर आर्य समाज, आर्य महिला समाज, अजून खूप सारे समाज आहेत. परमहंस सभा, त्यानंतर मानव धर्म सभा दादोबा पांडुरंग यांची, म्हणजे खूप सारं आहे. ते महत्त्वाचं आहे आणि ते कव्हर करून घ्या. तर वेदाकडे परत चला हे आर्य समाजाचं काय होतं? ब्रीदवाक्य होतं. त्यानंतर हा जो आर्य समाज आहे तो वेदावर भाष्य करणारा ग्रंथ आहे हा सत्यार्थ प्रकाश. कोणता ग्रंथ? सत्यार्थ प्रकाश. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? इंग्रजी शिक्षण याची सुरुवात भारतामध्ये कोणी केली? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे. लॉर्ड मेकाले, त्यानंतर लॉर्ड कॅनिंग, लॉर्ड डलहौसी आणि लॉर्ड बेंटिंक. सुरुवात कोणी केली तर लक्षात असू द्या, लॉर्ड मेकाले यांनी काय केले? इंग्रजी शिक्षणाचा पाया किंवा सुरुवात केलेली आहे.
आता लक्षात असू द्या, ही जी बेंटिंग आहेत यांनी काय केलं, इंग्रजी शिक्षणाचा एक कायदा काढला किंवा पारित केला. शिक्षणाचा कायदा हा त्यांनी काय केला, 1835मध्ये लागू केला. म्हणजे याच्याशी रिलेटेड हा कायदा आहे. आणि हा डलहौसी याने काय केलेलं आहे तर रेल्वेचं जनक आहे. आणि त्यानंतर एक कॅनिंग आहे. तर यांचं आपण काय करू, सगळी माहिती पुढं बघूया. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, कारण तुमच्या लाईकमुळं जास्तीत जास्त व्हिडिओ चांगल्या प्रकारे बनवण्याची आम्हाला प्रोत्साहन मिळते. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी आपण थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये कळवा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचंही योग्य उत्तर मला कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची एक प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.